आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आठ March Divine English Medium School and Junior College Satana येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत सर्व महिला शिक्षकांनी प्रत्येकी एक वृक्ष शाळेला भेट दिले. तसेच विविध उपक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे विश्वस्त जे डी दात्रे, मुख्याध्यापिका रेणुका सोनवणे, पर्व शिक्षिका सुनंदा सावंत, वृषाली देवरे, ज्येष्ठ शिक्षिका शारदा कराळे, दीपाली सोनवणे, नेहा देवरे यांनी सरस्वती पूजन करून केली. तसेच इयत्ता आठवीची विद्यार्थिनी प्रतीक्षा बोरसे व इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी राजनंदिनी सोनवणे, सानिका यांनी महिलांविषयी आपले विचार व्यक्त केले. तसेच ज्येष्ठ शिक्षक सुरेंद्र कुमार हंडे यांनी स्त्रियांचे धर्मग्रंथातील स्थान व त्या कशा प्रकारे पूजनीय आहेत याबद्दल आपल्या अनमोल विचारांनी विद्यार्थी व महिला शिक्षकांना प्रोत्साहन दिले. तसेच धोंडगे सर व योगेश पवार यांनी स्त्रियांचे समाजातील महत्त्व याबद्दल आपले विचार व्यक्त केले. सर्व महिला शिक्षकांचा हा दिवस स्मरणीय व्हावा यासाठी हांडे यांनी शेला पागोटे हा कार्यक्रम आयोजित केला व सूत्रसंचालन करत अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी अनुष्का बिरारी व शर्वरी सावकार यांनी केले, तर आभार प्रदर्शन सर्व महिला शिक्षकांच्या वतीने मुख्याध्यापिका श्रीमती रेणुका सोनवणे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.